खर्डीला जीवनदीप कॉलेजला पण मी होतो का, अख्खं शहापूरचं कॉलेज फिरला. खाडे विद्यालय, S B college, Jeevandeep college, आपण भीमराव टी प्रधान कॉलेज, राहिलाच काय, <laughs> सगळाच झाला. रत्नागिरीवरनं सुद्धा व्हिडिओ बघतो. रत्नागिरी झाला, पालघर झाला, पेण झाला, रायगड झाला, वसई झाला, विरार राहिला अजून, मुंबई झाला, शहापूर झाला, सरलांबा, भरपूर झाला, भरपूर म्हणजे एरिया कव्हर केलेले अजून आपण. संदीप ठाकरे, कोशिंबी, इथं बाजूलाच, कोशिंबी बाजूलाच आमच्या. अनंता मोदवे, मुलशी पुणे, मुलशी पॅटर्न, खचा खचा क्वायता कुराट. विलास जाधव, वांद्रे, माझ्या बाबाच्या मामाचा गाव म्हणजे वांद्रे. अमोल भोईर, मुरबाड. हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपण या टायमाला जरा अनोखा ब्लॉग करणार आहे. काय करणार आहे तर मी मागच्या वर्षी ज्या गणपतींना बा माझ्या बायकोनी जी साफसफाई केली होती त्याच्याबद्दल एक मिनी ब्लॉग मी बनवला होता. तो ब्लॉग झाला व्हायरल, जवळपास त्याला वन मिलियन जवळपास व्ह्यूज आलेत मिनी ब्लॉगला. सो त्याच्यामध्ये मी शेवटला एक नॉर्मली अशी कमेंट केली होती, कमिटमेंट का बाबा तुम्ही कुठल्या गावचे, तुमच्या गावाचं नाव सांगा. तर त्याच्यावर जवळपास आपल्याला पाचशे त्रेपन्न कमेंट आलेले आहेत. म्हणजे एवढी ना, म्हणजे मला पण माहीत होईल ना का कुठल्या गावाचे आहेत तुम्ही आणि कुठल्या महाराष्ट्रातल्या कुठल्या कान्याकोपऱ्यातून माझे व्हिडिओ बघतात त्या मला समजेल ना. त्याच्यामुळं मी अशी कमेंट केली होती का तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा. <clears throat> तर पाचशे त्रेपन्न कमेंट आल्यात. तर बघू आपण, तुम्ही पण बघत राहा. चुकून तुम्ही कमेंट केली असेल ना तुमच्या गावाचं पण नाव याच्यात येऊ शकतो. तर बघा तुमच्या गावाचं नाव असो नाही तर तुमच्या गावातल्यानी कोणी कमेंट केली असेल त्याचा बघा, त्याला त्याच्यापर्यंत ती व्हिडिओ पोचवा. बस ह्यो ब्लॉग त्याच्यापर्यंत तुम्ही पोचवा. तर पहिलाच नाव आहे आपला जितेंद्र अधिकारी, खरिवली कोज वाडा. वाड्याचा कोज आहे का कोज वाडा आहे, खरिवली आहे, वाड्यातली खरिवली. वाड्यातली असेल तर मी पण वाड्याला अमरापूरला होतो गुईर आश्रमशालेवर. हम्म तो पहिलाच आपला जितेंद्र अधिकारी झाला. नंतर झाला दिवेश तुपे, ह्यो आपला सरलांब्या गावचा आहे. तर तुमचा धन्यवाद का तुम्ही मी सांगितल्याबद्दल तुम्ही तुमच्या गावाचं नाव कमेंट केला. त्याच्यानंतर आपण वाचू, पटापट वाचू, पटापट म्हणजे जेवढा येईल ना पटापट करता तेवढा करू आपण. काय आहे, गायत्री मोरे, हात फिरे तर लक्ष्मी वसे. ठीक आहे चालेल, गावाचा नाव आला नाही पण गायत्री ताईंनी कमेंट चांगली केलेली आहे. गुरुनाथ घुगे, व्हिडिओ मी यू एस एमधून पाहतो पण खूप हसू येतं, तुझं ग्रेट असू दे बाबा. यू एस ए मधले व्हिडिओ बघतात आपली, म्हणजे भाऊ इकडून गेला असेल गुरुनाथ दादा. ठीक आहे, धन्यवाद दादा, तू अमेरिकेतून माझी व्हिडिओ बघतोस, thank you. Harishchandra Kurade, Ganpati आधी घर एकदम स्वच्छ छान व किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी ओझर लेण्याद्री जुन्नर. लेण्याद्री जुन्नरचा दादा आहे आपला. ठीक आहे दादा, हरीश दादा, thank you comment केल्याबद्दल. ते नावं कशी जशी एकदम येतात ना जोड नावा, त्याच्यामुळं जरा वाचता नाही येतो, कोणता नाव वेगळा ना त्याचा आडनाव वेगळा होतो, त्याच्यामुळं जरा जम्बलिंग होते. प्रमुतवार शहापूर, असू दे, समजून घ्या जरा, काय असेल ते असेल. <laughs> बायको तू नको ना असू, तू का असते मला असं नको करू तू. हेमंत पाटील दादा वसई रानगावचा आहे. हेमंत पाटील दादा thank you, वसईवरून तू व्हिडिओ बघतो. भावा एकदम सुंदर. आपण आपल्या कामावरून आल्यावर खूप थकलो असे म्हणतो, पण घरात आपल्यापेक्षा आपल्या घरातील आई, बहीण व बायको यांचा यांची मेहनत खूप जास्त असते. ते कधीही थकलेली म्हणून रडत नाही. त्यांना त्यांच्या मेहनतीला लाख लाख सलाम. मी सुरेश सालगुडे, सालगुडे रे, कल्याणला राहतो. तुम्हा सगळ्यांना गणपती आगमनासाठी मनापासून शुभेच्छा. Thank you दादा. माझा काय माहिती आहे का बोलण्याचा, माझा मराठी वाचण्याचा पण काय दोन हजार चौदाला मी कामाला लागला, तिथून का आपलं वाचन कमी आहे, लेखन कमी आहे, आपली ड्युटीमध्येच मग्न असतो, त्याच्यामुळे जरा जमलिंग होते, समजून घ्या जरा. ओके चला आता नेक्स्ट आहे आपली प्रभावती देशमुख ताई, ही कर्जत रायगडची आहे. धन्यवाद, तुम्ही कर्जत रायगडवरून माझी व्हिडिओ बघता. शिल्पा शिंदे कल्याण दादा, शिल्पा शिंदे ताई कल्याणची आहे. संध्या तरे, बाप्पाच्या आगमनाची सफाई व्यवस्थित झाली आहे. ओके. पालघर सातपाटी कोळीवाडा, हम्म हम्म पालघरवरनं सुद्धा आलेले, सफाई चांगली झाली आहे बायको, तू सफाई केलेली ती चांगली झालेली आहे असे सांगतात ते. अरे बुतकडे बोरशेती पालघर, thank you भाऊ, तू व्हिडिओ बघतो पालघरवरनं. अरे दोन तीन इथल्या इथल्याच पालघर झालं ना, Palghar Satpati, Borsheti Palghar. Okay okay okay, धन्यवाद धन्यवाद. ग्लेजंड मुंबई, असू दे, मुंबईवरनं सुद्धा आपली व्हिडिओ बघतायत. आणि प्रभाकर पाटील खरोशी पेन, पेन गाव पेनवरनं पण आपली व्हिडिओ बघतात. तुमचा धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांब लांबून आपली व्हिडिओ बघता. कोणी जर खरोशी पेन, आता यांना ज्याही कमेंट केले त्यांना व्हिडिओ जर बघायला भेटली नसेल तरीसुद्धा तुम्ही सुद्धा त्यांना त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा ती. ओके, असं आपली नावं घेत राहू आपण. राजे युवराज कैली शिवनेरी जुन्नर, किल्ले शिवनेरी जुन्नरवरनं व्हिडिओ बघतायत, धन्यवाद दादा. आणि तुषार दळवी, आमच्या गावात सुद्धा दळवी आहेत, भरपूर आहेत. कोल्हापूर, हे कोल्हापूरचे दळवी आहेत, आमचे कासण्याचे दळवी आहेत. Okay okay okay. रेणुकाताई मुरबाडवरून बघते आपली व्हिडिओ. पंढरपूरवरनं व्हिडिओ बघतात आपले गजानन गोडके दादा, thank you. पंढरपूरवरनं व्हिडिओ बघतात तुम्ही. माऊलीच्या दर्शनाला एकदा तरी आम्हाला यावं लागेल. येऊ येऊ, शंभर टक्के येऊ. योगेश शिंदे दादा लातूरवरनं, लातूर येते ओतूर, हे लातूर आहे पिल्लू, असा काहीतरी डायलॉग होता. पण योगेश शिंदे दादा लातूरवरनं आपली व्हिडिओ बघतात, धन्यवाद तुमचा सुद्धा. साई म्हडसे, किरणपाडा कुठं आला? किरणपाडा नुसता गावाचं नाव नका सांगू, जरा तालुका बिलुका आम्हाला समजू द्या ना. किरणपाडा. मुकेश पवार दादा खूप सुंदर छान, धोत्रा जिल्हा जहांगीर गाव, thank you दादा. अविनाश दादा कथा, माझा गाव रत्नागिरी, प्रसाद भावा, thank you भावा, thank you. रत्नागिरीवरनं सुद्धा व्हिडिओ बघतो. रत्नागिरी झाला, पालघर झाला, पेन झाला, रायगड झाला, वसई झाला, विरार राहिला अजून, मुंबई झाला, शहापूर झाला, सरलांबा भरपूर झाला, भरपूर म्हणजे एरिया कव्हर केलेले अजून आपण. चला आता एक ब्रेक नंतर भेटलो, जरा गरम होत होता. वरती रूममध्ये गेलो असतो तर एसी तरी लावली अशी. या फॅनमध्ये काय होतं, याच्यात खुरखुर खुरखुर आवाज येतो ना, म्हणजे करा तर खुरखुर नाही, इकडं गरा घामा घुम झालो तर चालेल, पण एकदम खुरखुर आवाज नाही आला पाहिजे. निलेश आमोदकर दादा आंबेगाव पुणेचा इथला आहे. आता जरा स्पीडला घ्याव, स्पीडला घ्यायला बा जात आहो तर मी जरा वाचताना गुत्ता हो, त्याच्यामुळं जरा समजून घ्या. देवेन तरे, देवेन तरे टेमगर पाडा भिवंडी, आमची ताई टेमगर पाड्याला दिलेली. मोहन फोडसे, मुरबाड सो सोनगाव. स्वप्नील पारधी आर्मी लवर, राजगुरू राजगुरुनगर पुणे. विनायक दलवी, खूप छान व्हिडिओ असतात. महाड रायगड, बाबा दलवी तिकडे पण आहेत, रायगडला सुद्धा आहेत, आमच्या गावात सुद्धा दलवी आहेत. संदीप ठाकरे कोशिंबी, इथं बाजूलाच, कोशिंबी बाजूलाच आहे आमच्या. गणेश सानस फ्रॉम पुणे खडकवासला, काय नावा काय, अरे मला घाम फुटला, हे इथून चरचरा घाम उतरला खाली, क्वासला वाचता वाचताच. विजय मुते दादा शहापूरचा आहे. एकनाथ दादा विक्रमगडचा आहे, त्यांनी सुद्धा कमेंट केलेले आहे. विक्रमगड सुद्धा आला बघ, विक्रमगड आला, नवीन आला ना, हम्म नवीन आला. चमकचाने मी वासिन वासिन आहे. अनंता मोदवे मुलशी पुणे, मुलशी पॅटर्न, खचा खचा क्वायता कुराट. निलेश वाघमोडे कोल्हापूरचा आहे, कोल्हापूर आलता मागाशी आला होता वाटतंय कोल्हापूर. मनीषा सारखे खूप छान वहिनी, अरे वहिनी का वहिनीचा कामच कडक आहे, भांडी बिंडी डेंजर लावते वहिनी. अमोल भोईर मुरबाड. संजना ताई खूप छान वहिनी भांडी साफ केली आहेत, सगळा ब्लॉग खूप छान आवडला. मुंबई, thank you, धन्यवाद संजनाताई, thank you Mumbai, धन्यवाद, thank you. Viraj Naik Derwali गाव. पाटील भूषण वडघर. मनोज पाटील, मनोज पाटील शाखा प्रमुख कशिवली काल्हेर, काल्हेर कशिवलीच ना, thank you दादा दादा. किशोर सत्या उल्हासनगर, उल्हासनगर आला, उल्हासनगर पण ऍड झाला, कशिवली ऍड झाले आपल्यामध्ये. सिया मोरे रायगड, रायगड दोन तीन झाले, thank you. Swati Pawar छान भांडी लावली पण दादा तू त्यात तिचं कौतुक केलं नाही, कारण गणपतीची साफसफाई म्हणजे काय ते आम्हाला कळतंय, किती थकून जातो मी. पस काय पळस्पा फाटा कोनगाव शेजारी पनवेल, thank you ताई, एवढ्या मोठे हुरूम गेली वाचताना एवढी मोठी तुम्ही कमेंट केली आणि त्याच्यात ताईची साफसफाई ताईनी, thank you ताई तुमची सुद्धा. ए पळस्पा फाटा, हा पनवेलवरनं तुला खूप खूप शुभेच्छा आलेल्या आहेत. मागच्या वर्षी तुझी जी भांडी घासलेली आहेस ती ह्या वर्षी मी वाचून दाखवतो इथं. आणि ताईनी, स्वाती पवार ताईनी कमेंट दहा महिने आधी केलेले, ten ten month ago. Okay thank you ताई. हर्षला अरज शहापूर गोठारे कोठारे, शहापूर कोठारे, ठीक आहे ठीक आहे चालेल. पायाला मुंग्या आल्या रे बसून बसून, आयो असा असा करायला लागला आता. सापगाव सहयोग कबड्डी सापगाव, सापगाव सुद्धा आला आपल्यामध्ये ऍड झालेले.
नवीन नवीन ॲड होत आहेत एक एक. अमृता पवार ताई एकदम छान मस्त, धन्यवाद, thank you ताई तुमचा सुद्धा. रोहिदास थांगे शेरे, शेरे शेरेपाडा का शेरे, ह्यो शेरे आंबारचा शेरे आपल्याला माहीत नाही पण शेरे आहे. तेजस्विनी वाडोके छत्रपती संभाजीनगर, धन्यवाद ताई. संभाजीनगर सुद्धा आपल्यात ॲड झाला. गर्व गर्व वाटतो जरा, गर्व वाटतो. आदिवासी रील्स के थ्री एक्स कासने परशुराम पाडा, आमचाच पाडा, धन्यवाद. निलेश कासार, खूप छान साफसफाई केली वहिनींनी, भांडी वगैरे एकदम व्यवस्थित लावली आहेत. भावा तुझा मित्र शहापूरचा निलेश कासार, अरे निलेश कासार धन्यवाद. राकेश पाटील भाईंदर राई, भाईंदरचा आहे भाऊ राई. शम्मी तांडेल सातपाटीवरनं सुद्धा आलेले, भाईंदर ॲड झाला, सातपाटी ॲड झाला. लवकरात लवकर अजून अजून ॲड होऊ दे, महाराष्ट्राच्या सगळ्या कान्याकोपऱ्यात मला पोचू दे. पोचलेला आहे तुम्ही फक्त कमेंट करून तुमच्या गावाचं नाव सांगा, मी तुमच्यापर्यंत पोचलाव का नाही, शंभर टक्के. अरविंद पाटील दादा उत्तर शिव, उत्तर शिववरनं आलेले अरविंद पाटील दादा. तनिष ठाकरे खूप छान मंडळी. सुभाष जाधव खूप छान, सांगली, सांगलीवरनं आलेले, सांगली सातारा सगळा आता ॲड होत चाललाय. फक्त गडचिरोली भागाचे एकदा ॲड झाले का नाही. काय आहे, जनार्दन पवार खूप छान भांडी घासली. जनार्दन पवार आपला जन्या पवार आहे का बुवा, असू शकतो. प्रीतम भोपी दादा सरकार पनवेल, त्यांच्या आशीर्वादाने आपला बैलगाडा क्षेत्र परत चालू झाला. व्यवस्थित खेळत जा, भांडणा तंटा करू नका, भांडण तंटा अजिबात करू नका. रामदास अंदाडे दादा सापगाव. प्रदीप दुबेले मस्त. विजय भोईर जाम भारी. पहारे अंबाडी, अंबाडी अंबाडी वाड्यापर्यंत पोचलो, विरारपर्यंत, तिकडं वसई पण पोचलो, पण अंबाडी राहिला होता, अंबाडी पण आला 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 आला. आता रोहित भगत गोटसई टिटवाला धन्यवाद. तेजू भोईर म्हारल शहाड. अमोल निर्मल शिर्डी. संजय देसले जांभिवली अंबाडी, जांभिवली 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 अंबाडी खूप छान. वनिता अशोक गवई छान लावले भांडे. यशवंत यशवंत सुरोशी रायते. संतोष भांग भांग संतोष भांग ठिकेकरवाडी जुन्नर, जुन्नर जुन्नरचे दोन तीन मेंबर झाले. हा. आदेश टिटवाला. योगी योगिनी जाधव वज्रेश्वरी सुद्धा आपल्यात ॲड झाली. वज्रेश्वरीचे गरम पाण्याचे कुंड.
मदन गायकर मानिवली, मानिवली सुद्धा ॲड झाली आपल्या, नवीन नवीन ॲड झाली. ए बायको जा जरा त्या बंद कर जरा, मी दमलो आता. हम्म पाणी केले. यश अधिकारी डोंबिवली ईस्ट कोलेगाव, thank you. Dombivli सुद्धा आली, ॲड झाली आपल्यामध्ये. उदय बसवंत खुडगर, ब्लॉगर राम, अंजली भोईरताई वाशिंदची आहे, धन्यवाद ताई, आम्ही नेहमीच वाशिंदला येतो. सविता जयराम गडे, वहिनी लव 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 लव, वहिनीला लव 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 न मला दांडका येत का? दांडका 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 दांडका. बाबो बघ आता नवीन ॲड झालेलं आहे आपल्यामध्ये. फक्त नाव वाचताना जरा मला हुरून जाईल, कारण तर जोड नाव एवढा मोठा आहे तर अर्धा तास तिथपर्यंतच जाईल. घाटकोपर करुमेश जालना, जालनावरून सुद्धा आपला एक मेंबर ॲड झालेले, कमेंट करणारा, thank you दादा. जालना पण ॲड झालेले आपण. दिशांत जुन्नर, जुन्नरचे भरपूर झाले हा का. कार्तिक नावी सुरत, सुरतवरनं झालेले, जरा सुरतवरनं साड्या बिड्यांचा बघा जरा, आपण दुकान टाकू मग डायरेक्ट मिळून. हम्म तुकाराम गोडे कसारा, कसारा झाला, आता आसनगाव राहिलाय, आसनगाव सुद्धा झाले येईल त्याच्यामध्ये शंभर टक्के. बलू शिरालकर कोल्हापूरकर, चंद्रा पाटील विरार वेस्ट, चंद्रा पाटील ताई आलेले विरार वेस्ट डोंगरपाडा, विरार आपला राहिला होता तो सुद्धा आला याच्यामध्ये ॲड झाला. सिद्धेश्वर तांबे मानगाव इंदापूर, मानगाव इंदापूर तर मी ऐकला पण नाही रे बाबा, काय का बायको कुठे आहे इंदापूर? Thank you. Dinesh Thakur, खूप छान भांडी लावली, माझी आई पण अशीच छान भांडी सजवते, thank you. Manisha Shelar Gershe, Gershe गाव इथंच आहे, असा वाशिंदच्या पुरुषा तो ब्रिज बांधा वर्षा गेला का डायरेक्ट गेरशे, सक्कन गेरशेला. शीतल मापसेकर मस्त भांडी मांडली, भांडी मांडली. बदलापूर, बदलापूर सुद्धा ऍड झाला आपल्या गेरशाला, लगेच बदलापूर ऍड झाला. पूजा नागावकर वसत गावची आहे, वसत गाव, ठीक. अनिल कुतले नेरल पाडा पनवेल, पनवेल पण ऍड झाला. हर्षल पवार ब्लॉग बेलवली पनवेल. प्रिया बेलकर भिवंडी, मेन माझा तालुकाच राहिला होता, भिवंडी तालुका राहिला होता, आला बाबा. प्रिया बेलकर ताई भिवंडीवर नाही, तिने कमेंट केलेले, thank you ताई, तुम्ही पहिले आहेत माझ्या तालुक्याच्या कमेंट करणाऱ्या, म्हणजे गावांनी केलेले. <laughs> हो करे माझा गाव कुठे आहे? कासने नाही ना, केला ना परशुराम पाडा कासने, मग परशुराम पाडा केला ना. विलास जाधव वांद्रे, माझ्या बाबाच्या मामाचा गाव म्हणजे वांद्रे, तुझ्या पण माझ्या मिसेसच्या पण मामाचा गाव म्हणजे वांद्रे. प्रदीप बेलकर छान गावाचे नाव गुरवली आणि घोटसई, नाईसच नाव आहे. विशाल पाटे रत्नागिरी, रत्नागिरी सुद्धा झाले. अश्विनी बोरेकर काल्हेर कोलीवाडा, काल्हेर कोलीवाडा आपल्या इथला आहे, काल्हेर कोलीवाडा आपलाच असेल असा तरी वाटतो मला. अश्विन बोरेकर. प्रशांत नागतिलक पंढरपूर, thank you दादा. संदीप पाटेकर कल्याण नांदिवली गाव, नांदिवलीला माझी ताई राहते. कवी गणेश तुपे म्हणजे झाला सरलांबा गाव, तुपे बोलला तर लगेच सरलांबा, लिहून घ्या. हर्षल खारीक मुरबाड, तलेकर गावचा आहे, मुरबाड तालुका, ओके. अक्षय पारदी डहाणू तलासरी, डहाणू पण आला ऍड झाला, तालासरी, डहाणू तलासरी ऍड झालेला आपल्या गावात. आशा होगे आमचे गाव कुंदे, कुंदे. दिनेश हरट दादा खर्डी शहापूर, thank you. खर्डीला जीवनदीप कॉलेजला पण मी होतो का, अख्खं शहापूरचं कॉलेज फिरला, खाडे विद्यालय, एस बी कॉलेज, जीवनदीप कॉलेज, आपण भीमराव टी प्रधान कॉलेज, राहिलाच काय, <laughs> सगळाच झाला. <laughs> तेजस बांद्रे दापोली रत्नागिरी, thank you. Dapoli तिकडे पण आहे, आमच्या इकडे पण दापोली आहे. आरती कोटारे खूप छान. Ramesh Shinde, oh my god, Ramesh Shinde गोव्यावरनं आलेला आहे. हा गोवा, नवीन गोवा ऍड झालेला आहे आपल्यामध्ये. कोणगाव गोवा नाही ना, काय र, कोणगाव गोव्याचा नाही ना, नाही तर इथलाच गोवा असा तर मना वाटला का तो गोवा नाही, कोणगाव गोवा असा नको आला. आशा पाटील ताई, बायकोने बायकोने फारच छान बाजी मारली आहे. मीरा रोड रागाव, रागाव आहे रागाव. आकाश वैद्य किरवली, किरवली बोले तो पिशाच्या अलीकडेच किरवली, आणि पिशाला मी जातो कामाला. बबन दळवी दळवी असा आहे भारी. पौर्णिमा केने गेगाव. आशिष पाटील देवघरवाडा. गणेशा स्मृती पुरंदर पुणे. सारिका पारधी नाशिक, नाशिक सुद्धा नवीन ऍड झाला आपल्यात. धनेश धनश्री वेखंडे सापगाव एकोणपन्नास अकरा. प्रकाश बोडके कर्जत. रवी भगत पनवेल नांदगाव. भाग्यवंती डोकरे खूप छान मांडली भांडी लातूर. विनोद भोईर गणपतीसाठी सगळ्यांची साफसफाई चालू आहे मीरागाव बांदर. योगेश टोले व्लॉग मस्त, आपले देवगावचे ते योगेश टोले, आमचे कुटुंबदार, आमचे देव एकच. आणि योगेश टोले ब्लॉग नवीनच ब्लॉगिंग चॅनेल चालू केलेले, जाऊन लवकरात लवकर सबस्क्राईब करा भावाच्या चॅनेलला. आकाश घरत धाकई जुई उरण. किशोर कोली, किशोर कोली कोंबाड भुजेगाव. आता याच्या पुढचा बहुतेक ना आपण याचा ब्लॉग आहे ना नंतरच्या याच्यामध्ये बाकीच्या गावांची नावं ॲड करू, कारण तो विषय असा झालेला आहे रात्रीचे अकरा आता दहा वाजलेले आहेत आणि मला आता पंधरा ते वीस मिनिटात कामावर निघायचे, माझी नाईट शिफ्ट चालू आहे, त्याच्यामुळं मला सगळा सेटअप आरावायला आवरायला लागेल आणि सगळ्या गोष्टी हँडल करायला लागतील, कारण आता भरपूर गावांची नावं राहिल्यात. चंदगड त्याच्यामुळं आता जरा शंभर पण नसतील झालं. मुरबाड शिरोल बिरोल बराच आहे ना ग. बाकीच्यांची नावं मी आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये घेतो. सो तुम्ही इथेच ब्लॉगचा एंड करतो. त्याच्यामध्ये काय काय मला प्रश्न पण विचारलेले आहेत. आणि मेन म्हणजे आपल्याला आता क्यू एन एचा ब्लॉग बनवायचा आहे, दुसरा पार्ट आपल्याला बनवायचा आहे. आता जेवढी नावं राहिल्यात ना तेवढी मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शंभर टक्के घेईन. सो त्याचा काय टेन्शन घेऊ नका, कारण तो भरपूर एवढा लय मोठा ब्लॉग होईल. आणि ऐका, मी क्यू एन एचा ब्लॉग एक शूट करून अपलोड केलेले आहे आपल्या चॅनेलवर. तर त्याच्या खाली जेवढी प्रश्नांची उ-, प्रश्न आलेले आहेत त्याची उत्तर आता मी देणार आहेत. तुम्हाला जर मला काय प्रश्न विचारायचे असतील तर त्या ब्लॉगच्या आत जाऊन कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला शंभर टक्के प्रश्न जाऊन विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं अवश्य देईन.
चांगले विचारा,
आता ही
चांगले प्रश्न विचारा.
चांगले प्रश्न विचारतील, दुसरा काय वाईट विचारायचे. तुम्ही असा पण प्रश्न मला विचारू शकता, दादा तू दुसरं लग्न का करत नाही? मी करू शकतो. आ पहिले तोंड कसा झाला असं नाही. सो तुम्ही मला चांगले चांगले प्रश्न विचारा. तुम्हाला काय माझ्याकडून माहिती काय घ्यायची असेल, म्हणजे माझे माझ्याबद्दल काय माहिती विचारायची असेल ती तुम्ही विचारू शकता. तुम्ही फक्त एक प्रश्न विचारू नका, यूट्यूबवरच्या किती कमवतो, किती वेळा त्यात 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 सांगू. आपल्या गावा इकडे तिकडे भेटलो ना मग यूट्यूबचे पैसे येतात का नाही? अरे यूट्यूबचे, अरे मना एवढा टेन्शन नाही, माझ्या जोडीला असतील त्यांना एवढा टेन्शन नाही, तेवढा टेन्शन इतर लोकांना होतो. किती पैसे, अरे त्याच्या काही आता काय सांगू तुम्हाला, एखाद दिवस तुम्हाला दाखवीन मी, हा दाखवून देईन, त्या पण दाखवून देईल काय दाखवायचे त्याच्यामध्ये सगळा दाखवून देईल. फक्त एवढाच आहे का आत्ता जी नावा मी घेतली महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून लोक आपल्याला बघतात, ह्योच आपल्या मनाचा मोठेपणा आहे, बाकी काय नको. एवढी मजा वाटते ना, लय मजा वाटते. आणि फक्त अजून एक हावऱ्या हावरटपणा याच गोष्टीत आहे मला. आता हे सिल्वर आलाय ना, इथं गोल्डन आला पाहिजे. आणि हे ब्लॉगिंग चॅनेल आहे ना, ब्लॉगिंग चॅनेल आहे ना, याच्यामध्ये पण आपल्याला सिल्वर प्ले बटन आला पाहिजे. आणि मेन चॅनेल आहे त्याचा आपल्याला किती साडेआठ लाख तर जवळपास आता होतीलच, त्याचं थोडंसंच राहिलं, ते लवकर तिकडे जाऊन सबस्क्राईब करा. प्रसाद टोले एवढाच सर्च मारा, लगेच तुम्हाला माझा मेन चॅनेल येईल. ह्यो प्रसाद टोले ब्लॉग आहे ना, तो प्रसाद टोले मेन चॅनेल येईल, तिथं जाऊन तुम्ही तो चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. आणि तिथं भरपूर कॉमेडी व्हिडिओ पडलेले आहेत, बघा, हसा, खेळा, फास घ्या, बा-, बा-, म्हणजे मजा करा. सो तिथं आपल्याला गोल्डन प्ले बटन आला पाहिजे, समजला. आणि एवढे एवढंच प्रेम भारी आहे आपला, लय आवडला आपल्याला. तर तुम्ही ज्या किव्यानेचा माझा ब्लॉग जाऊन बघा, ब्लॉगिंग चॅनेलच आहे, मस्तपैकी इथलंच लोकेशन आहे, थंबनेल पण मी तोच टाकलेले आहे, किव्याने असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. त्याच्या जाऊन तुम्ही ब्लॉग बघून तुम्ही अवश्य मला प्रश्न विचारू शकता. मी तुमच्या नावासकट तिथं स्क्रीन रेकॉर्डिंग सगळ्या गोष्टी देऊन, तुमचं नाव घेऊन तुमच्या प्रश्नाचा उत्तर मी शंभर टक्के देणार. सो इथेच ब्लॉगला एंड करतो आणि फिट जेवतो आणि नाईट शिफ्टला कामाला जातो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्याकडे सिल्वर प्ले बटनाची अशी रास रांगोळी लागली पाहिजे. Thank you, so bye bye.